रुपा वाढजो बरोबर. हा बरोबर वाढ, कोणी उपाशी नाही राहिलं पाहिजे. हा नाही तर ठेवशील उपाशी. दे ना दे, पुऱ्या दे, भाजी दे, वाढ वाढ.
राणीचे बाबा करता येते मले वाढण. हा पहिल्यांदा नाही करून राहिली मी, करता येते मले. ताटातलं तर संपू द्या, तेव्हा दिन ना संपल्यावर का पहिलेच देऊन देऊ संपाच्या पहिले.
रुपा सांगून राहिलो तुले, हा कोणी मागते कोणी नाही मागत, कोणाला शरम लागते म्हणून म्हणून राहिलो. मागाची वाट नको पाहू, सामोरून दे तू, सामोरून वाढण कर. घ्या काकाजी, घ्या भाऊ, हा घ्या मावशी, हा जबरदस्ती दे, नसन घेत तरी दे.
घेतो सुनील, घेतो आम्ही. आम्ही आता पाहुणे होय काय? हा घेतो आम्ही. आम्ही गिमी नाही शरमत, आम्ही पोटभरच जेवण करतो.
हो मावशी, पोटभर जेवण करा, मस्त पोटभर जेवण करा, नाही तर मग उपाशी राहान तर घरी गेल्यावर भूक लागन ना तुम्हाला. हा रात्री झोप नाही लागणार, म्हणून सांगून राहिलो मी, पोटभर जेवण करा. हा कोणीच उपाशी नका राहू अन कोणी शरमूही नका.
करू द्या ना व, जेवण करू द्या ना त्याले. हा जेवणही नाही करू देत, चालूले चालू. काय बापा तुमचं तोंड तोंड नाही दुखत काय तुमचं? बोलतच राहता.
करा करा जेवण करा काकाजी, जेवण करा, जेवण करा. हो हो करतो करतो. प्रकाश भाऊ तुम्ही जेवण करा, पोटभर जेवण करा. लेकराईनं केलं जेवण?
केलं ना लेकरानं केलं जेवण. राहिलेच काय लेकरं जेवण करायचे? जेवण खाऊन करून खेळून राहिले मस्त.
हो तेच म्हणत होतो मी बी, आपण उशिरा करू तर चालते, पण लेकरायनं पहिले जेवण केलं पाहिजे आपल्या पहिले. आणि डबल जर जेवण करन तर डबलही देऊन देतो. हा थोडं थोडं देऊन देतो लेकरायले अजून.
तुम्ही कनी जेवण करू देता काय सगळेले शांततेनं? हा जेवण करू देता का नाही करू देत सांगून द्या. ताटाच्या खाली सांडू सांडू खाऊन राहिले. हा हात फाटले काय तुमचे? बरोबर जेवण करा ना.
अरे खाली सांडलं काय? बरं बरं, नाही सांडवत मी आता, चांगल्यानं जेवण करतो. बाई राधा घेजो, हा काही लागन तर घेजो, शरमू नको.
हो दे बा तुझ्या बहिणीले दे, नाही तर तेच उपाशी राहीन.
नाही नाही मावशी, माई बहीण उपाशी नाही राहत, जेवण करते, पोटभर जेवण करते. बाई राधा जेवण कर, हा जेवण कर, भिवू नको, रुपाले भ्यायचं नाही, जेवण करायचं मस्त.
पाहिजा पडन नाही तर ताटात.
नाही नाही ताटात गिटात नाही पडत मी. काकाजी, शांताराम काकाजी, काही राग आहे काय माझ्याबद्दल? नाही ना? नाही नाही राग काय सर, राग गिग नाही आहे बा. करा मग जेवण करा. अन काही पाहिजे का काकाजी? रस देऊ काय रस? रुपा रस दे ना काकाजीले. करा जेवण करा, आरामात करा. काकाजी आज पेलो मी, पेलो थोडीशी पेलो, जास्त नाही पेलो. आज घरी होतो तर पेलो, तसा नाही पेत मी, आज पेलो थोडीशी पेलो.
मावशी तुम्हाला म्हटलं होतं मी की यायला नाही उठू बा म्हणून. हा मस्त आरामात जेवण झालं असतं आपलं शांततेनं. बडबड बडबड बडबड, हा परेशान करून ठेवता तुम्ही दुसऱ्याले. झोपले होते तर झोपू द्यायला पाहिजे होतं तुम्हाला, बिनफालतूच उठवला. मीच पागल आहे ना, नाही उठवायला पाहिजे होतं तुम्हाला.
झोपून राहू द्यायला पाहिजे होतं तसंच, जोपर्यंत झोपता तोपर्यंत. मग अर्ध्या रात्री भूक लागली असती तुम्हाला तर बरोबर उठले असते मग. आता म्हटलं गड्या सुनीलनं जेवण ठेवलं आणि तोच झोपला राहीन, त्याच्यानं उठवायला लावलं मी. करू दे ना तर करू दे, काय होते आता. पहा ना मग कसे होते पेल्यावर. हा पेल्यावर यायला गोष्टी येते, असं काकाजीन तसं काकाजीन, असं मावशीन तसं मावशी. हा चुपचाप नाही राहता येत काय? जेवण खाऊन करावं ना चुपचाप आराम करा. पाहिजे बरोबर जेवण करा, नाही तर पडान ताटात.
नाही नाही, ताटात गिटात नाही पडत मी. ताटात पडणार आहे काय? ताटात नाही पडत मी. एवढी जास्त झाली का रुपा मला? हा थोडीशी तर पेलो मी, थोडीशीच पेलो ना. हा थोडीशीच पेलो, जास्त नाही झाली मला. हे म्हणत होतो मीठ पाहिजे ना, मीठ लागते मला भाजीत. मीठ आण बरं.
हो आता मीठ लागते अर्ध जेवण झाल्यावर.
आण ना रुपा, मीठ आण, मीठ मीठ लागते मला भाजीत.
करा ना हो, चुपचाप जेवण करा ना. मीठ आण, हे आण, ते आण. हा मंगांपासून जेवण करून राहिले तुम्ही, अर्ध जेवण झाल्यावर लागते का तुम्हाला मीठ? म्हणूनच मावशी आपण जेवण करतो ना तर बेवड्याले घ्यास नाही लागत जेवणात.
रुपा बरोबर बोल, बेवडा म्हणता काय मला? हा तुझ्या नवरा होईना मी. हा इज्जत न बोल थोडीशी, इज्जत न. सगळे आहे, हा काकाजी आहे, मावशी आहे, प्रकाश भाऊ आहे, हा तुया बी भाऊ आहे, आणि सगळे समोर अशी बोलता काय तू? हा मग इन्सर्ट करता काय? कर ना सुनील, जेवण कर, जेवण कर. हा जेवण कर बरं, नाही तर आमचं जेवण होईन आणि तू बसलाच राहशील. करा करा सुनील भाऊ, जेवण करा. हो हो प्रकाश भाऊ, करतो मी, जेवण करतो. आणि तुम्ही करा, तुम्ही करा.
बाई रुपा येतो मग आम्ही. जेवण केलं ना मावशी पोटभर, नाहीतर हान उपाशी. जेवली ना हो, पोटभर जेवली ना, काय उपाशी राहीन काय? माईच्या बेवड्याच्या यानं म्हटलं तुम्ही उपाशी तर नाही आहे बा, जेवण नाही करू देत ना काही नाही, गोष्टी न गोष्टी गोष्टीच करत राहते. जेवली ना हो, पोटभर जेवली ना, उपाशी गिपाशी नाही आहे. येतो मग. हो हो या. बबिता चाल ना घरी, लेकराले दे ना आवाज. हा कुठं गेले लेकरं? चला घरी.
ताई द्या ना भांडे घासून घेतो मी, टाईम आहे तर. हा लय मोठे भांडे निघाले, द्या मी घासून घेतो.
राहू द्या ना आता, काय भांडे घासता, घासून घेईन मी सकाळी. जा ना तुम्ही घरी जा, तिकडे पर्व लढत गिळत असन तर त्याले पाहिजे. आणि त्याचाही झोपाचा टाइम झाला आता, राहू द्या ना भांडे गिंडे, उद्या सकाळी घासून घेईन मी.
घासून घेतो ना, टाईमच कुठं झाला आता. हा जेवणं खावणं तर लवकरच झाले आपले, 6च वाजले, 6 6:30 7 वाजेपर्यंत होऊन जाते ना भांडे घासून.
राहू द्या ना, घासून घेईन ना मी. एक तर स्वयंपाक बनवू लागल्या तुम्ही तर थकल्या असन, जा तुम्ही घरी जा, आराम करा.
बरं येतो मग ताई.
बाई राणी काय करून राहिले? काय म्हणताय? लोटली आहे मी. अहो एक काम कर ना, मोठ्या आईच्या घरी जाय बरं. हा रस आणि पुऱ्या नेऊन दे ना मोठ्या आईले. हा जाय नेऊन दे पटकन. काय आई तू बी मलेच पाठवत, जा ना तूच चालली जाय. बाई गेली असती मी, पण ते भांडे कुंडे बरोबर ठेवतो ना बेटा. हा पसारा पसारा आहे किचन मध्ये, तर मी साफसफाई करतो ना किचन मध्ये. जा ना थोडीशी, हा जाय पटकन नेऊन दे आणि येऊन जाय. जेवण व्हायचंच असन मोठ्या आईचं. हा जाय बरं पटकन नेऊन दे.
मला आठवणच नाही राहिली आता. मामी गेली तर मामी छाती पाठवायला पाहिजे होतं, मी नाही गेल्यावर आठवण आली तर नेऊन दे ना तू. जाय बरं थोडीशी, जा ना बेटा, उठ ना राणी, 5 मिनिटाचं काम आहे. हा नेऊन दे आणि तिकून आल्यावर दही खाऊन घे जा. हा त्या बाबानं आणली ना दही तुझ्यासाठी. हा साखर टाकून ठेवू काय खाशीन तर? मग नुसतं खाल्ली आहे दही, आता नाही खात मी, उद्या खाईन आता. बरं तुझ्या मतानं. हा दही खाशीन तर दही खाय, आणि जांभूळ खाल्ले ते? नाही नाही, मला माहीतच तर नाही बाबानं जांभूळ आणले तर, तुला दिलेच तर नाही मला. बरं देतो ना मी जांभूळ देतो, मस्त धुवून देतो, मीठ टाकून देतो. जाय बरं तू आता पटकन जाय मोठ्याच्या घरी. हा रसानं पुऱ्या देतो मी तुले, नेऊन दे. बरं नेऊन देतो, चाल ना तर किचन मध्ये. हा चाल देतो. मोठे आई, मोठे आई.
काय होय वा?
मोठे आई, आईनं रसानं पुऱ्या पाठवल्या, नेऊन दे म्हणे मोठ्या आईच्या घरी.
रस न पुऱ्या आम्हाला काय भेटत नाही काय खावाले? हो आमच्या घरी पाठवते, आम्ही ना कधी खाल्ल्या नाही काय म्हटलं रस न पुऱ्या. आम्हाला काय भिकारी समजून ठेवलं काय? हा भिकारी दिसतो काय तुले आम्ही? हा तू आईले ये आम्हाला रस न पुऱ्या पाठवून राहिली. हा घेतले मी ना आंबे, मांगच घेतले. हा 3 किलो आंबे घेतले. घेऊन जाय ते वापस घेऊन जाय, आम्हीच बनवतो ना आम्हीच खातो. कालच खाल्ले आम्ही रस न पुऱ्या, आता नाही पाहिजे.
मोठे तू मला कोण बोलून राहिली? काय केलं मी ना? मला कोण बोलून राहिली तू? आई म्हणे नेऊन देतो, घेऊन आली मी.
हो तर नाही पाहिजे ना, नाही पाहिजे, रसही नाही पाहिजे आणि पुऱ्याही नाही पाहिजे. कालच बनवून खाल्ले आम्ही, आ आता नाही पाहिजे. घेऊन जाय ते वापस आणि सांगजो तू यायले नाही म्हणते म्हणा मोठ्या आई, बनवून खाल्ल्या म्हणा मोठ्या आईनं, कालच बनवून खाल्ल्या म्हणा. काय होय आई?
अरे वा, रस अन पुऱ्या आण ना राणी, मी खातो. घे ना मोठी आई, आईनं पाठवलं ना, घे ना.
नाही नाही आम्हाला नाही पाहिजे, कालच खाल्ला ना आम्ही. हा घेऊन जाय वापस घेऊन जाय बरं राणी, वापस घेऊन जाय. काय माहीत काय समजते आम्हाला रुपा. हा काय आम्ही भीक मागतो का आम्हाला खावायला नाही भेटत? हा का आमच्या आंबे नाही विकत घेणं होत? हा रस पाठवून राहिली, पुऱ्या पाठवून राहिली. माझ्या घरी आंबे आहे आणि पुऱ्या बनवाले तेलही आहे.
घेऊन घे ना आई, घेऊन घे ना. काय झालं तुले? हा कशी बोलून राहिली तू? घेऊन घे ना, काकून पाठवलं ना, घेऊन घे ना. घे ना मोठे आई, घे ना. नाही तर आई मलेच बोलन, काऊन नाही दिला म्हणून मोठ्या आईले. मले म्हणून गेलीच नाही म्हणून तू मोठ्या आईच्या घरी, वापस आली म्हणून अर्ध्या रस्त्यातून. घे ना मोठ्या आई, पकड ना.
नाही म्हटलं ना राणी, हा एक वेळा सांगितल्यानं समजत नाही काय? हा घेऊन जा ना वापस, नाही पाहिजे ना आम्हाले. हा काहून जबरदस्ती करत असन? घेऊन जाय ते वापस घेऊन जाय, भेटते आम्हाला खावाले. हा घेऊन जाय, तुया घरी तुले नसन भेटत, हा तुया मायले नसन भेटत, आम्हाला भेटते. घेऊन जाय ते वापस. उद्या 2-3 दिवस खाजा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू ठेवू.
घेऊन जाय, ठेवू नको इथं, घेऊन जाय बरं, घेऊन जाय म्हटलं तर घेऊन जाय.
काय झालं आई? हा कायचा राग आला तुले? काऊन तू तिले बोलून राहिली राणीले? हा कायचा राग आला, कोणाचा राग आला?
राग येणार नाही काय? राग तर येईनच ना. हा लोकायले बोलावते घरी जेवणाले आणि आपल्याला नाही बोलावत. आपण काय परखे होय काय? हा आपण तर सगळेच होय ना. स्वतःच्या भावाले बोलावणं होते, हा ना, मला नाही बोलावणं होत काय? आपल्याला नाही बोलावणं होत काय? मी बी तर जाऊच होय ना, मी तर मोठी जाऊ होय, मला तर पहिले बोलावले पाहिजे तिनं.
काय आई तू बी, नाही बोलावलं तर नाही बोलावलं, पाठवलं ना आपल्या घरी. हा असं तर आहेच नाही का नाही पाठवलं म्हणून. हा घे मले दे रसन पुऱ्या दे बरं एका ताटात.
नको खाऊ ते, नको खाऊ, राहू दे. खावाचे असन तुले तर बनवून देईन मी.
दे मग आताच बनवून दे, मला बी आताच खावायचा. काय झालं व, काय झालं, काऊन रडून राहिली? हा झोपायचं आहे काय? झोप, टाकून देतो तुले सात्री. काय झालं राणी? हा काय झालं तुले? जबरदस्ती पाठवलं म्हणून रडून राहिली काय तू? हा रडू नको, आता नाही पाठवणार तुले. हा आता कामही नाही सांगत ना, रडू नको आता. इकडे पाय, मले सांग काय झालं? हा काय झालं बाई? आई मोठी आई बोलली मले. मोठी आई बोलली काऊन? हा कायच्यासाठी बोलली मोठी आई? काही बोलली काय तू मोठी आईले? हा काही बोलली काय? काही म्हटलं असन त्या नाही तर? नाही आई, मी तर काहीच नाही म्हटलं मोठी आईले, मोठेच बोलायला लागली मले. काय म्हणत होती मोठी आई ते तर सांग. हा काय म्हणत होती तुले? काही नाही आई, मग इकून गेले मी, मोठ्या आईला आवाज दिला, मोठी आई मोठी आई तर आली आणि मोठ्या जोरानं म्हणते काय झालं म्हणते तुले, कायले ओरडून राहिली? मग मी म्हटलं काही नाही मोठी आई, आईनं रसानं पुऱ्या पाठवल्या म्हटलं तुमच्यासाठी, तर बोलायला लागली मले. मग आम्ही भिकारी आहे काय, आणि मग आम्हाला खावाले नाही भेटत काय, मग आम्हाला काय समजून ठेवलं, आणि मग आम्ही गरीब आहे काय, अशी तशी बोलायला लागली. घेऊन जाय म्हणे वापस, आम्हाला नाही पाहिजे. आहे म्हणे माझ्याच घरी आंबे आहे म्हणे, मागच घेतले म्हणे आम्ही, 3-4 किलो आंबे आहे म्हणे माझ्या घरी, मला बनवता येते म्हणे आणि खाता येते म्हणे, माझ्या घरी तेलही आहे म्हणे आणि साखरही आहे म्हणे. पाय ओ बाई, हा आता लेना न देना, हा मी काही बोलली नाही ना, कोणाजवळ चुगल्या केल्या काही ना काही. हा सांगा आता कायले बोलायला पाहिजे तुझ्या मोठ्याईनं बी. खरंच सांगतो, जीवाच्या पायी विचार न विचार आहे. हा एक तर ह्या माणसाचं टेन्शन, वरून तुझ्या मोठ्याईचं टेन्शन, काय बापा कोणाकोणाचं टेन्शन घेत बसा, काही समजून नाही राहिलं मला. हा आता मोठ्याईले काही बोलली नाही, चालली नाही, हा काही म्हटलं नाही तरी फुगते.
बिना बोलल्यानं. कायचा राग आला तुया मोठ्या आता? हा कायचा राग आला? नाही मी बोलली नाही तू बोलली. हा तुझ्या बाबाचं माहित नाही बाबा, ते गी बोलले असन तर. हा बेवडा माणूस जाऊन काही म्हटलं असन तर सांगता नाही येत. हा होऊ शकते त्या बाबानं की बोललं असन तर. आज तसेही पिऊन आहेत ते. नाही आई, बाबा नाही बोलला, मोठ्याईले राग आला. मोठ्या आई असे म्हणत होते म्हणे सगळेले जेवाले बोलावते म्हणे ना आम्हाला जेवाले नाही बोलावलं, आम्ही काय परखे आहो काय म्हणे, मी तर मोठी जाऊ आहे, मग मला तर पहिले बोलावले पाहिजे होतं म्हणे, स्वतःच्या भावाले कसं बोलावलं म्हणे तिनं, अन गावातल्या लोकांना बोलावते अन मला नाही बोलावलं म्हणे जेवणाले, अशी म्हणत होती. जेवाले नाही बोलावलं ना त्या मोठ्या आईले, मोठे बाबाले, म्हणून राग आला मोठ्या आईले, म्हणून तू या राग ते मायावर काढत होती. पाय हो माय, आता याच्यात बी राग करा लागते काय? हा आता ते कोणाले बोलावते, तिच्या घरी स्वयंपाक ठेवते, मला नाही बोलावत तर मी फुगतो काय मग? हा मले काऊन नाही बोलावलं, मले काऊन नाही बोलावलं, हा मी फुगतो काय म्हटलं, आपण फुगतो काय? ते स्वयंपाक बनवते तिच्या मतानं तिले जे लोकाले सांगायचं आहे, कोणाले बोलावायचं आहे ते सांगत बसते. हा आपण तर काही म्हणतही नाही, पण आपल्या घरी काही कार्यक्रम ठेवला, कोणाले जेवाले बोलावलं का आलं तुया मोठ्याईच्या पोटात? काय माहित बाई काऊन तिच्या पोटात येते तर. आता मी जर गेली बोलाले तर नाही झगडे होणार काय? हा नाही झगडे होणार काय आमच्या दोघीमध्ये? हा बिना कामाचे. नाव समजदारी नाही आहे बापा मंदाताईमध्ये. हा खरंच समजदारी नाही आहे, फक्त मनालेच आहे, मायापेक्षा मोठी आहे आणि माय जाऊ आहे. कायची जाऊ आहे ही अशी ना समज, दिमाकानं कमी आहे वाटते. तर इथं पाठवला आपण ना डबा, का चला बा जेवाले नाही बोलावला तर डबा पाठवून द्या. हा घे बाई नेऊन दे म्हटलं, गुन्हा केला तुले पाठवलं तर द्यायलाच नाही पाहिजे होतं. आता याच्या पुढं तर डब्बा काय डब्बाही नाही देणार मी तिले, आज दिला तर दिला, याच्या पुढे जेवायला नाही बोलावत आणि डब्बाही नाही देत. रसन पुऱ्या कुठे आहे मग, घेऊन आली काय तू वापस? नाही आई वापस नाही आणलं मी, मोठ्याच्याच घरी ठेवलाय. चंदू म्हणत होता आई मला खावायचं आहे म्हणे रसन पुऱ्या, तर ठेवून दिला मी ना डब्बा तिथंच आणि येऊन गेली धावत धावत, तर गोष्टी ऐकायला आल्या मला. बरं जाऊ दे, खाशीन तर खाय म्हणा आणि फेकाच असन तर फेक म्हणा, तिथले जसं वाटन तसं करन बापा ते. हा आता मी काही माय डोकं नाही दुखवत, एक तर त्या बाबाच्या ना माय डोकं दुखून राहिलं, आता एक अजून टेन्शन नाही पालत मी. चांगलं करायला जाव तर उलटच होते ना. हा आता चांगल्यासाठी मी ना जेवण ठेवलं का चला बा लई दिवस झाले जेवणाला नाही बोलावलं, जेवण ठेवलं. हा तिकून त्या बापानं तमाशा केला, आता तू मोठ्याही तमाशा करून राहिली. हा म्हणजे जैकुकडेपणा नाही होय काय? हा जैकुकडेपणा होय जाणून बुजून. अजून त्या बाबाला सांगन ना मी का तुझी मोठ्याई अशी अशी म्हणून राहिली, आता आत्ता जाईन झगडाले हा त्या मोठ्याई संग. हा पण आता सांगत नाही मी, आणि तूही नको सांगजो त्या बापाले, नाही तर जाईन तिथं तर तर झगडा कराले. रडू नको, नाही तर अजून मलेच बोलन, काऊन तिले बोलतन काऊन तिले बोलतं. हा मग तुले तर माहित आहे, थोडंसं काही झालं का मग मलाच बोलते, तर सांगूही नको का मोठ्याईनं असं म्हटलं आणि तसं म्हटलं. नाही आई नाही सांगत मी बाबाले, नाही सांगत. रडूही नको मग आता, नट विचारही नको करू. तुझ्या मोठ्याई बरोबर काही लागणं नाही परवडत. हा आपली काही चुकी आहे काय बेटा? आपल्याला जेवण ठेवायचं होतं आपण नाही ठेवलं, आपल्याला ज्याले बोलावायचं होतं आपण न बोलावलं, हा आपली मर्जी.
आता याच्यात बी काय तुया मोठ्याले सांगून बोलावं लागन काय? का याले सांगू का त्याले सांगू? हा, याले बोलावू का त्याले बोलावू? हा, तुया मोठ्याच्या मतानुसार काम करा लागन मग आपल्याला तर. हा, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. मस्त काय जांभूळ खाऊन राहिली ती ना, चाल तुला जांभूळ देतो. धुवून धावून ठेवले, मीठ टाकून ठेवलंय, चाल खाजो. हा आई, चाल मग, रडू नको, तोंड धु. बरं. पहा मग, असं आहे बा माझ्या घरची कहाणी. हा, चांगलं करायला जात वांगलंच होते. लेना न देना बिनफालतू फुगून राहिली आता माई जाऊ. जाऊ दे बापा, तिच्या दिमागानं तिला जसं वाटते तसं करू देतो मी. मी काही पागल नाही होत. चला मग, आज कामं करू करू लय थकले मी आणि आता झोपही लागून राहिली मला. मी झोपतो आता आणि तुम्ही मस्त आराम करा. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.